या मकर संक्रांतीच्या निमित्तानं हे सगळं वाण गोळा करत असताना, एकमेकीच्या हातामध्ये चुडा भरत असताना, सौभाग्याचं प्रतीक वाढवत असताना प्रेमाचं नातंही आपलं बहरून यावं या आशयाची एक रचना तुमच्या समोर ठेवतो. कवितेचं शीर्षक आहे चुडा. तुझ्या नाजूक हातात, तुझ्या नाजूक हातात सखे चुडाही नाजूक, माझी नजर भावूक त्याला सारेच ठाऊक. तुझ्या नाजूक हातात तुझ्या चुड्याचा दिमाग नाही चालणार राणी, तुझ्या चुड्याचा दिमाग नाही चालणार राणी. हात हातात घेताच वाज कर बैमानी, आढ्यावर चाग थेंब, आढ्यावर चाग थेंब तस तुटत या मन, जशी पिचती बांगडी तस पिचत या मन, तस पिचत या मन. तुझ्या हातातला चुडा सखे असा खुणावतो, तुला मिठीत घेतो मी बिचाऱ्याचा जीव जातो. सारा रंगायाच्या आधी असा उधळतो डाव, सारा रंगायाच्या आधी असा उधळतो डाव, म्हणूनच सोनखाचे चुड्यावर केले घाव. या शेवटच्या दोन ओळी आहेत प्रेम करणाऱ्या, प्रेम जगणाऱ्या लोकांसाठी. प्रेम जगातली सगळ्यात नितांत सुंदर गोष्ट आहे, फक्त त्याचं पावित्र्य राखता आलं पाहिजे. आताच्या प्रेमाच्या वेगवेगळ्या गोष्टीच आहे. माझे आजा आणि माझे आजोबा एकमेकावर लई प्रेम करायचे, लई प्रेम. त्यांना प्रेमाच्या डेफिनेशन माहित नव्हत्या, लैला मजनू माहित नव्हती, कोणी माहित नव्हतं. I love you कधी एकमेकाला म्हणले नाहीत, उलट भांडायचे लई. इतके भांडण ना, आमच्या म्हातारीचा ठरलेला डायलॉग, अरे मी होते म्हणून आणले. बरं, जगातल्या सगळ्याच बायका म्हणतात मी होते म्हणून आणले, मग तितक्यात कोणते मोठा प्रश्न आहे म्हणायचा. आणि आपला आजा काय कच्चा नव्हता, आजा त्याच्या पलीकडे म्हणायचा तू ह्यासारख्या छप्पन केल्या असत्या. पण आता हे आपल्या आजानी म्हणून झाले, कारण काही काही छप्पनचे झाले तरी त्यांचा मेळ कुठंच लागलेला नाही अजून.
का काल दगडू दादा मला एकाचा मेसेज आलाय, ते म्हणे सर तुम्ही एवढं फिरता, कुठं तरी एखादी पोरगी असली तर बघा, यंदा पोराचं करायचं. म्हणलं आपली अपेक्षा? तुम्हाला माझी काहीच अपेक्षा नाही, फक्त पोरगी जिती पाहिजे, बाकी काहीच नाही, फक्त पोरगी. अहो माझी आजी म्हणायची तुझ्यासारख्या छप्पन, माझी आजी म्हणायची मी होते म्हणून नांदले, आजा म्हणायचा तुझ्यासारख्या छप्पन केल्या असत्या. पण माझ्या आज्याला जेव्हा ताप यायची ना तेव्हा अख्खं घर माझी आजी डोक्यावर घ्यायची, कारण माझ्या आजीचं माझ्या आज्यावर नितांत प्रेम होतं. माझा आजा म्हणायचा तुझ्यासारख्या छप्पन केल्या असत्या, पण रेडिओवर गाणं लागायचं मेरे जोहर जब तुझे मालूम नहीं. आणि किती गर्दा असू द्या, तिरक्या नजरेनं आमचं म्हातारा आजीकडेच बघायचं, कारण त्याचं प्रेम होतं, त्याचं प्रेम होतं ते. म्हणून या शेवटच्या दोन ओळी खरं प्रेम करणाऱ्यांसाठी. चुडा जसा हातामंदी, चुडा जसा हातामंदी तसा जीव गुंतलेला, चुडा जसा हातामंदी तसा जीव गुंतलेला, चुडा कसा का असेना जीवा पाड जप त्याला, जीवा पाड जप त्याला. धन्यवाद.